रेडिएशनच्या वेगवेगळ्या टेक्निक आहेत, three D C R T, I M R T, I G R T याच्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. Three D C R T म्हणजे three dimensional conformal radiation therapy. म्हणजे सी टी स्कॅन केल्यानंतर आपल्याला थ्री डायमेन्शनली तो आजार cancer कुठे आहेत, त्याच्या आजूबाजूला कोणत्या पेशी आपल्याला त्या कळतात आणि रेडिएशनच्या कॉम्प्युटर प्लॅनिंगनुसार आपण बरोबर ते रेडिएशन त्याच ठिकाणी फोकस करू शकतो आणि आजूबाजूचे अवयव पूर्णपणे वाचू शकतात. याला three D C R T planning बोलतात. याच्या पुढची टेक्निक म्हणजे I M R T technique. I M R T radiation therapy म्हणजे इंटेन्सिटी मॉड्युलेटेड radiation therapy. म्हणजे समजा एका अवयवामध्ये cancer च्या पेशी खूप जास्त आहेत आणि दुसऱ्या बाजूला cancer च्या पेशी कमी आहेत, तर आपण ज्या ठिकाणी cancer च्या पेशी जास्त आहेत तिथे जास्त प्रमाणात रेडिएशन थेरपीचा डोस देऊ शकतो आणि ज्या ठिकाणी कमी cancer च्या पेशी आहेत त्याच्यामध्ये कमी रेडिएशन थेरपीचा डोस देऊ शकतो. म्हणजे आपण इंटेन्सिटी आपण ती व्हेरी करू शकतो, म्हणजेच इंटेन्सिटी मॉड्युलेट करू शकतो, इंटेन्सिटीचा बदल करू शकतो, त्याला इंटेन्सिटी मॉड्युलेटेड radiation therapy बोलतात. I M R टीमध्ये जर त्या नॉर्मल पेशी खूप जवळ असतील, एक मिलीमीटर दोन मिलीमीटरवर अंतरावर असतील तरीही आपण त्या वाचू शकतो. तर ही शाश्वती येण्यासाठी आपल्याला पुढची टेक्निक आहे ज्याला बोलतात I G R T, ज्याला इमेज गायडेड radiation therapy बोलतात. इमेज गायडेड radiation therapy म्हणजे काय की हा पेशंट radiation therapy मशीनच्या टेबलवर झोपल्यानंतर radiation therapy सुरू करण्याच्या आधी आपण एक सी टी स्कॅन घेणार. सी टी स्कॅन घेतल्यानंतर बरोबर रेडिएशन त्याच ठिकाणी जात आहे की नाही, आजूबाजूचे अवयव ते वाचतात की नाही, ही शाश्वती झाल्यानंतर मग ती radiation therapy आपण सुरू करतो. तर हा C T scanner radiation therapy मशीनमध्येच attach असतो आणि हा C T scan four D scan पण असतो. म्हणजे श्वसनामुळे होणाऱ्या हालचालीसुद्धा रेडिएशन देण्याच्या आधी आपण त्या ट्रॅक करू शकतो आणि त्या कंट्रोल करून स्पेसिफिक त्या ठिकाणी आपण radiation therapy फोकस करू शकतो. असे काही अवयव असतात जे श्वसनाबरोबर हलतात आणि त्या अवयवांमध्ये जर cancer झाला तर त्या अवयवांमध्ये रेडिएशन देणं थोडंसं किचकट ठरतं. उदाहरणार्थ फुफ्फुसात फुफ्फुसामध्ये जर cancer असेल किंवा स्तनामध्ये cancer असेल तर ते श्वासासोबत त्या त्या cancer च्या पेशी हलतात. उदाहरणार्थ जर फुफ्फुसामध्ये cancer असेल तर श्वसनामुळे फुफ्फुस हलतात आणि मग cancer च्या पेशी पण हलतात आणि radiation therapy आपली चुकू शकते. तर ह्या हलणाऱ्या अवयवांच्या cancer साठी आपल्याकडे एक अजून एक ॲडव्हान्स radiation therapy टेक्निक आहे ज्याला ए बी सी बोलतात. ए बी सी म्हणजे active breathing coordinator technique, A B C technique म्हणजेच काय की जेव्हा आपण पूर्णपणे श्वास घेत असतो ते तेव्हा फुफ्फुसामधल्या cancer च्या पेशी हलत असतात. मग ह्या टेक्निकमध्ये हे जे श्वास घेण्याचं प्रमाण आहे हे आपण कंट्रोल करतो. पेशंटच्या हातामध्ये एक बटन असतं, तो हा पेशंट खोल श्वास घेऊन तो श्वास रोखून धरतो. रोखून धरल्यानंतर ती फुफ्फुसाची मुवमेंट थोडी कमी होते किंवा फुफ्फुसाची मुवमेंट आपल्याला थांबवता येते. आणि हा पेशंट तो श्वास रोखून साधारणतः पंधरा, वीस, पंचवीस, तीस सेकंड तो धरून राहू शकतो. आणि जेव्हा तो श्वास रोखून धरला जाईल तेव्हाच ही radiation therapy ही ट्रीटमेंट सुरू होईल. आणि साधारणतः पेशंट पंचवीस ते तीस सेकंड रोखून धरतात. पंचवीस ते तीस सेकंड नंतर त्या पेशंटला गुदमरल्यासारखं होतात आणि मग त्यांच्या हातामध्ये जो बटन असतो तो बटन सोडल्यानंतर ते श्वास घेऊ शकतात. श्वास घेतल्यानंतर पुन्हा हालचाल चालू होते. जेव्हा हालचाल सुरू होते, जेव्हा तो पेशंट बटन सोडतो तेव्हा radiation therapy ऑटोमॅटिकली स्टॉप होते. आणि हा पेशंट जेव्हा दोन ते तीन वेळेस नॉर्मल श्वास घेऊन पुन्हा तो पेशंट श्वास आतमध्ये घेईल, श्वास घेतल्यानंतर पुन्हा ती फुफ्फुसाची मुवमेंट आपल्याला थांबवता येते आणि रेडिएशन तेव्हाच डिलिव्हर केलं जाईल जेव्हा ती फुफ्फुसाची मुवमेंट एकदम कमी असेल. अशा पद्धतीने हे कॉम्प्युटर कंट्रोल आणि पेशंटच्या हातामध्ये त्याचा कंट्रोल असतो. जेव्हा पेशंट आतमध्ये श्वास घेईल तेव्हाच radiation therapy ऑन करता येईल, त्या पेशंटच्या हातामध्ये बटन असतं आणि जेव्हा तो श्वास सोडेल, गुदमरल्यासारखं झालेल, तेव्हा radiation therapy ऑटोमॅटिकली स्टॉप होईल. ह्या टेक्निकला आपण ए बी सी बोलतो, ज्याला active breathing coordinator with D I B H पण बोलतात, ज्याला deep inspiratory breath hold technique बोलतात. A B C with D I B H कोणत्या cancer मध्ये याचा जास्त करून आपल्याला सर्वात जास्त फायदा होतो? जे हलणारे श्वसनाबरोबर हलणारे cancer आहेत, उदाहरणार्थ फुफ्फुसाचे cancer, डाव्या साईडचे ब्रेस्ट cancer, लिव्हरचे cancer, पॅनक्रियाचे cancer, स्वादपिंडूचे cancer, किडनीचे cancer ज्यांच्यामध्ये radiation therapy देतो, ही श्वसनाबरोबर झालेली मुवमेंट आपण रेस्ट्रिक्ट करू शकतो आणि त्या वेळेतच फक्त रेडिएशन देऊ शकतो. एस आर एस ही एक अजून एक ॲडव्हान्स्ड radiation therapy टेक्निक आहे. एस आर एस म्हणजे स्टिरिओटॅक्टिक रेडिओ सर्जरी. म्हणजेच काय की आपण सु सुरुवातीला चर्चा केल्याप्रमाणे आजार बरं करण्यासाठी आपल्याला रेडिएशन साधारणतः पाच ते सहा आठवडे द्यायला लागतात, पण ह्या नवीन टेक्निकनुसार आपण पाच ते सहा आठवड्याचं रेडिएशन साधारणतः एक सिंगल रेडिएशनमध्ये किंवा जास्तीत जास्त तीन ते पाच रेडिएशनमध्ये सेम cancer वरचा कंट्रोल येऊन तो इफेक्ट आपण ह्या नवीन टेक्निकनी देऊ शकतो. तर अशीच एक टेक्निक म्हणजे एस आर एस, ज्याला स्टिरिओटॅक्टिक रेडिओ सर्जरी बोलतात, ज्याच्यामध्ये एक सिंगल शॉट radiation therapy आपण देतो. याचा अवलंब सगळ्यात जास्त मेंदूच्या cancer मध्ये केला जातो, मेंदूच्या ट्यूमरमध्ये केला जातो. मेंदूमध्ये जे ट्यूमर असतात ते दोन पद्धतीचे असतात, एक cancer असतात आणि एक cancer नसलेले ट्यूमर असतात. तर हे स्टिरिओटॅक्टिक रेडिओ सर्जरीचा उपयोग ब्रेनच्या cancer असलेल्या ट्यूमरमध्ये पण वापरता येतो आणि cancer नसलेल्या ट्यूमरमध्ये पण वापरता येतो. ब्रेनच्या cancer मध्ये जे इतर अवयवामधून जे ब्रेनमध्ये पसरलेल्या एक किंवा दोन cancer च्या गाठी असतात ह्या आपल्याला सिंगल रेडिएशनने त्या पूर्णपणे बरं करता येतात. किंवा ज्या मेंदूमध्ये cancer नसलेल्या गाठी असेल, जसं मोस्ट कॉमन उदाहरण आहे की पिट्युटरी ॲडिनोमा किंवा श्वानोमा, म्हणजे ऐकण्याची जी नर्वचा ट्यूमर असतो, किंवा ए व्ही एम ज्या रक्ताच्या गुठळ्या असतात ज्याला आर्ट्रिओव्हिनस मालफॉर्मेशन बोलतात, ज्याच्यामुळे रक्तस्राव झाल्यानंतर पेशंटला अडचण येऊ शकते, तो रक्तस्राव न होण्यासाठी टाळण्यासाठी या स्टिरिओटॅक्टिक रेडिओ सर्जरीचा अवलंब केला जातो. अजून पुढची टेक्निक म्हणजे एस बी आर टी, त्याला स्टिरिओटॅक्टिक बॉडी रेडिओथेरपी बोलतात. म्हणजे काय, जसं ब्रेनमध्ये एस आर एस देतात, एक सिंगल शॉट रेडिएशन देतात, तसं ब्रेन सोडून इतर अवयवामध्ये जेव्हा रेडिएशन आपल्याला द्यायला लागतात, जास्तीत जास्त तीन किंवा पाच रेडिएशनमध्ये त्याला एस बी आर टी बोलतात, स्टिरिओटॅक्टिक बॉडी रेडिओथेरपी. याचा सगळ्यात जास्त उपयोग जे श्वसनामुळे हलणारे ट्यूमर आहेत यांच्यामध्ये सगळ्यात जास्त फायदा होतो. उदाहरणार्थ लंगचे cancer असतील, लिव्हरचे cancer असतील, प्रोस्टेटचे cancer असतील, स्पाईन स्पाईन मेट्स जे हाडांमध्ये जे सिंगल ठिकाणी जर आजार पसरलेला असेल यांच्यामध्ये करू शकतो, किंवा किडनीच्या cancer साठी जे एस बी आर टी आपण याचा उपयोग करू शकतो. फुफ्फुसाच्या cancer साठी आणि लिव्हरच्या cancer साठी आपल्याला S B R T technique in combination with A B C म्हणजे active breathing coordinator with S B R टीने आपल्याला सगळ्यात जास्त ह्या पेशंटला फायदा होऊ शकतो. ह्या न्यूअर टेक्निकनी आपण ॲक्युरेट ट्रीटमेंट देऊ शकतो. म्हणून हे पाच ते सहा आठवडे चालणारे रेडिएशन आपण एक सिंगल शॉट रेडिएशनमध्ये किंवा तीन ते पाच रेडिएशनमध्ये ते आपण कमी करू शकतो. या ॲडव्हान्स्ड radiation therapy टेक्निकमुळे साध्य झालेलं आहे. रेडिएशन थेरपीचा रोल cancer मध्ये तर आहेच, म्हणजे ह्युमनच्या cancer मध्ये तर आहेच. आपण रेडिएशनचा उपयोग प्राण्यांमध्येही केला जातो. प्राण्यांमध्ये सर्वात जास्त cancer होणारा प्राणी म्हणजे डॉग, कुत्रा असतो. कुत्र्यांमध्ये स्किनचे cancer, पंजाचे cancer, तोंडाचे cancer हे खूप कॉमन आहेत. अशा केसेसमध्ये सुद्धा रेडिएशन थेरपीचा वापर करून ते cancer आपल्याला कंट्रोलमध्ये आणता येतात. ही होती थोडक्यात माहिती रेडिएशनबद्दल, रेडिएशन काय असतं आणि रेडिएशनच्या कोणकोणत्या techniques आहेत याच्याबद्दल सविस्तर माहिती घ्यायची असल्यास आपल्या नजीकच्या जे रेडिएशन cancer तज्ज्ञ यांचा सल्ला तुम्ही घेऊ शकता. आणि याच्या व्यतिरिक्तही अजून काही शंका असेल तर तुम्ही आम्हाला फोन करू शकतात आणि खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट टाकू शकतात. धन्यवाद.